नमस्कार शेतकरी मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो व्हिडिओमधील सर्व गाई विक्रीसाठी उपलब्ध असून त्यांची दूध देण्याची क्षमता सरासरी पंधरा लिटरपासून ते चोवीस लिटरपर्यंत बघण्यासाठी भेटेल ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये मा माल पाहिजे असेल त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता शेतकरी मित्रांनो व्हिडिओमधील एक नंबर एक नंबरची गाय तिसऱ्या वेतला असून दहा बारा दिवस टाईम आहे इथे दूध देण्याची क्षमता वीस ते बावीस लिटरपर्यंत आहे व्हिडिओमधील दोन नंबरची गाय पहिलं रो असून इथे दूध देण्याची क्षमता अठरा ते वीस लिटरपर्यंत आहे व्हिडीओमधील तीन नंबरची गाय पहिले वेतल असून हिची दूध देण्याची क्षमता वीस ते बावीस लिटर पर्यंत आहे व्हिडिओ मधील चार नंबरची गाय दुसऱ्या वेतल असून हिची दूध देण्याची क्षमता वीस ते बावीस लिटर पर्यंत आहे व्हिडिओमधील पाच नंबरची गाय दुसऱ्या वेतला असून याची दूध देण्याची क्षमता बावीस ते चोवीस लिटरपर्यंत आहे शेतकरी मित्रांनो व्हिडिओमधील सर्व काही विक्रीसाठी उपलब्ध असून यांना दहा दहा पंधरा पंधरा दिवस टाईम आहे ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी संपर्क करू शकता सडाच्या वांगाच्या बोलीत तुम्हाला माल खरेदी करून मिळेल व आपल्याकडे तुम्हाला पन्नास हजारापासून तर नव्वद पंच्याण्णव लाखापर्यंत गाय खरेदी करून मिळेल धान करते गाय यावंच लागेल लोणी मार्केट येते गाय खरेदी करण्यासाठी एक वेळा अवश्य भेट घ्या नमस्कार शेतकरी मित्रांनो व्हिडिओमधील गाय फक्त दोनदा तला असून याची दूध देण्याची क्षमता सव्वीस ते सत्तावीस लिटरपर्यंत आहे पहिलं रुच आहे काय ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल पाहिजे असेल त्यांनी संपर्क करू शकता पहिल्याच्या त्याला सव्वीस ते सत्तावीस लिटर दूध देण्याची क्षमता आहे पी आर ग्याच्या टॉप क्वालिटीमध्ये